नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे तो म्हणजे ड्रीप. ड्रीप स्वच्छ कसं केलं पाहिजे, त्याला ऍसिड ट्रीटमेंट कशी केली पाहिजे, कोणकोणते ऍसिड चालतात किंवा ते ऍसिड सोडल्यानंतर झाडाला त्याचा फायदा होतो का तोटा होतो, मुळ्यांवरती काय परिणाम होतो, तर हे आपण बघणारे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता ह्या काळात जर बघायला गेलं तर बऱ्यापैकी 70 ते 80% एक क्षेत्र ड्रीपवरती आलेलं आहे. आणि ड्रीपवरती येत असताना आपण आता बेसळ डोसाचा डोस कमी करून त्या ठिकाणी सोल्युबल फर्टिलायझर असतील किंवा अजून अन्य आपण मायक्रोन्युट्रिएंट असेल, हे सगळं ड्रीपच्या माध्यमातून देत आहे. ते एक झालं त्याचं कारण ड्रीप खराब होण्याचं किंवा एखादं वॉटर सोल्युबल जे फर्टिलायझर असतं, आपण विद्राव्य खतं म्हणतो, ते ड्रीपमध्ये अडकून राहण्यामुळे त्याचं त्या ठिकाणी क्षाराचं प्रमाण वाढत असतं. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांचं पाणी नदीवरचं असतं, काही जणांचं बोरचं पाणी असतं किंवा कॅनलचं पाणी असतं. तर याच्यामुळं काय होतं तर क्षारांचं प्रमाण या पाण्यामध्ये जास्त असतं. तर हे जर डायरेक्ट आपण ड्रीपमधून जर सोडत असू तर त्या ठिकाणी क्षार वाढण्याचं प्रमाण वाढू शकतं किंवा आपलं जे ड्रिपर असतं ते चॉकअप होण्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढत असतं. आता बघायला गेलं प्रामुख्याने तर ऊस असेल किंवा फळपिकं असतील, आता अलीकडच्या काळामध्ये बऱ्यापैकी सगळीच फळपिकं त्या ठिकाणी ड्रीपवरती होत आहेत. आणि जे आपण इनलाईन ड्रीप म्हणतो त्याच्यामध्ये कसं असतं, 1.25 फूट असेल तर काय 1.25 फूट किंवा 1 फुटावरती ड्रिपर असतात इनलाईनमधून. तर याच्यामध्ये काय होतं, सॉल्ट किंवा आपण त्यालाच क्षार म्हणू, क्षार जर गुंतल्यानंतर काय होतं, एक एक असं म्हणजे 2 फुटावर पाणी पडायला चालू होतं. तर ते आपल्या ऊसामध्ये त्याचा आपल्याला तोटा होतो, कशामध्ये तर उत्पादनामध्ये त्याचा तोटा होत असतो पाणी कमी पडल्यामुळे ऊसामध्ये. मग काय केलं पाहिजे तर ह्याच्यासाठी ऍसिड ट्रीटमेंट्स आहेत त्या केल्या पाहिजेत किंवा एक प्रत्येक महिन्याला तुम्ही एंड कॅप असेल कडेच्या ते खोलून फ्रेश वॉल जे असते ते आपण त्या ठिकाणी फ्लास वॉल खोलून त्याच्यातून पाणी त्या ठिकाणी बाहेर काढलं पाहिजे. हे झालं. मग आता ऍसिड ट्रीटमेंट करायची तर ऍसिड ट्रीटमेंटसाठी कोणकोणते ऍसिड्स घ्यावीत, त्याच्यासाठी वेगवेगळे ऍसिड्स आहेत. मग त्याच्यामध्ये फॉस्फरिक ऍसिड असेल, सल्फ्युरिक ऍसिड असेल किंवा हायड्रोक्लोरिक ऍसिड असेल, हे 3 ऍसिड आपण प्रामुख्याने वापरू शकतो. आता पहिला आपण बघू त्या ठिकाणी फॉस्फरिक ऍसिड. आता फॉस्फरिक ऍसिड जर बघायला गेलं त्या ठिकाणी तर फॉस्फरिक ऍसिड वापरताना त्याच्यामध्ये ऑर्थोफॉस्फरस नावाचा घटक असतो, हा आपल्या पिकासाठी पण चांगला आहे, पिकाच्या वाढीसाठी, मुळांच्या वाढीसाठी चांगला आहे आणि याच्यातून ड्रीपसुद्धा स्वच्छ होतं. हे जर बघायला गेलं तर एक 75% त्याचं प्रमाण असतं. मग काय होतं, जेव्हा तुम्ही हे ऍसिड सोडत असता तेव्हा ते ड्रीप त्या ठिकाणी स्वच्छ करण्याचंही काम करत असतं आणि मुळांना गेल्यानंतर ना मुळं वाढण्याचंही त्या ठिकाणी काम करत असतं. मग हे किती द्यावं तर बघायला गेलं तर एक तुमची फळपिकं जर असतील तर त्याच्यामध्ये फॉस्फरिक ऍसिड देताना तुम्ही 5 किलो एका एकरासाठी दिलं पाहिजे. जर त्या ठिकाणी पालेभाज्या पिकं असतील तर त्या ठिकाणी तुम्ही 2 ते 3 किलोपर्यंत फॉस्फरिक ऍसिड देऊ शकता. आता पुढचं बघायला गेलं तर त्याच्यामध्ये सल्फ्युरिक ऍसिड.
आता सल्फ्युरिक ऍसिड जर सोडलं तर जमिनीला काय होतं पहिल्यांदा बघू आपण. सल्फ्युरिक ऍसिड सोडल्यानंतर जे जमिनीमध्ये क्षारांचं प्रमाण झाले तर ते क्षार पूर्णपणे फोडून क्षार संपवण्याचं काम सल्फ्युरिक ऍसिड करत असतं. हे त्याचं मेन काम आहे. तसं ड्रिपमधून सोडलं तर ड्रिपचं जे क्षार आहे ते पूर्णपणे क्षार काढण्याचं काम त्या ठिकाणी सल्फ्युरिक ऍसिड करत असते. हे सल्फ्युरिक ऍसिड सोडल्यानंतर तुम्ही ड्रिपचं बऱ्यापैकी क्षार त्या ठिकाणी कमी होत असते. आता याच्यानंतर पुढचं ऍसिड असतं ते म्हणजे हायड्रोक्लोरिक ऍसिड, त्याला आपण HCl म्हणतो. आता हायड्रोक्लोरिक ऍसिड जर सोडलं तर ते सुद्धा त्या ठिकाणी क्लोराईड त्याच्यामध्ये असतं क्लोराईडचं प्रमाण, आणि ते क्लोराईडचं प्रमाण असल्यामुळं ते पण त्या ठिकाणी क्षाराचं प्रमाण पूर्णपणे कमी करण्याचं काम करत असतं. मग आता हे तीन ऍसिड आपण घेतली, ते फॉस्फरिक ऍसिड असेल, हायड्रोक्लोरिक ऍसिड असेल किंवा सल्फ्युरिक ऍसिड असेल, हे तीन ऍसिडमधून आपण करू शकतो. आता फॉस्फरिक ऍसिड बघायला गेलं तर हे ऍसिड काही जास्त घातक नसतं. हे ऍसिड जर बघायला गेलं तर किलोच्या प्रमाणामध्ये येतं, म्हणजे ह्याची जी घनता असते ती जास्त असते, त्याच्यामुळे थोडं जास्त लिक्विड नसून ते एक जाड प्रमाणात, म्हणजे आपण त्याला घनता असल्यामुळे जास्त असं सॉलिड, ते सॉलिड प्रमाणात असतं, ते सॉलिड लिक्विडच्या याच्यामध्ये असतं. आता हे ऍसिड जर घेताना त्याचं मगाशी पण प्रमाण मी सांगितले की 5 किलो तुम्ही फळबागांसाठी एकरासाठी घेऊ शकता आणि त्या ठिकाणी फळ पालेभाज्या असतील तर तुम्ही 2 ते 3 किलोपर्यंत घेऊ शकता. हे झालं फॉस्फरिक ऍसिडसाठी. आता सल्फ्युरिक ऍसिड जर बघायला गेलं तर सल्फ्युरिक ऍसिड हे खूप कॉन्सन्ट्रेटेड असतं, म्हणजे त्याला त्याच्या ज्वलनता जास्त असते. ते जर हातावर पडलं आपल्या किंवा शरीराच्या कोणत्याही भागावर पडलं तर ते जळण्याची त्या ठिकाणी शक्यता असते. मग हे वापरताना कसं वापरलं पाहिजे तर डायरेक्ट तुम्ही 200 लिटरचा बॅलर असेल किंवा कितीही तुमचा बॅलर, त्याच्यामध्ये डायरेक्ट न ओतता त्याचं काय केलं पाहिजे, तुम्ही एक 20 लिटरची बकेट घेतली पाहिजे बादली, आणि त्याच्यामध्ये एक तुमचं जे सल्फ्युरिक ऍसिड आहे ते एका एकरासाठी 2 लिटर त्याचं प्रमाण आहे, तर ते 2 लिटर सल्फ्युरिक ऍसिड त्या बादलीमध्ये आधी ओतायचं आणि बादलीमध्ये सल्फ्युरिक ऍसिड ओतल्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडं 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 पाणी ओतायचं आणि ती बादली एक 15 लिटरची भरल्यानंतर ना ती बादली मग थोडं थांबून एक 2 ते 3 मिनटं थांबून ती बादली नंतर ड्रममध्ये ओतल्यानंतर ना त्याचं काही म्हणजे अंगावर उडणे किंवा असं काही प्रमाण होणार नाही, त्याची ज्वलनता जी आहे ती कमी त्या ठिकाणी होत असते. तर असं सल्फ्युरिक ऍसिड वापरू आपण त्याच्यामध्ये शकतोय. आता पुढचं HCl सुद्धा सेम असंच वापरलं पाहिजे. सुरुवातीला बादलीमध्ये काढून घ्यायचं 2 लिटर आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी बादलीमध्येच ॲड करायचं आणि ती बादली नंतर आपण आपल्या ड्रममध्ये ओतायची. मग आता हे करताना काय करायचं, तुम्ही जेव्हा सल्फ्युरिक कोणत्याही ऍसिडची ट्रीटमेंट दिल्यानंतर तुम्हाला किमान ते 24 तास, जास्तीत जास्त 30 तास, 24 ते 30 तासापर्यंत तुम्हाला ते ऍसिड आपल्या ड्रिपमध्ये राहिलं पाहिजे. म्हणजे ऍसिड गेल्यानंतर लगेच मोटर बंद करायची. म्हणजे काय होईल तर ते ऍसिड जे आपल्या ड्रिपमध्ये जे क्षार असते त्याचे जे रिॲक्शन करून ते क्षार मारण्याचं त्या ठिकाणी काम करत असतात. जेव्हा 24 तास किंवा 30 तास पूर्ण झाल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, सुरुवातीला मोटर चालू करण्याच्या आधी आपण त्या ठिकाणी हे एंड कॅप जे असतात आपल्या, ते एंड कॅप पूर्णपणे काढल्या पाहिजे, फ्लॅश वॉल खोललं पाहिजे आणि मग मोटर चालू करायची. म्हणजे जे एक क्षाराची रिॲक्शन झाली त्या ऍसिडसोबत तर ते क्षार त्या एंड कॅपीतून बाहेर निघतील किंवा फ्लॅश वॉलमधून बाहेर निघतील आणि आपलं ड्रिप त्या ठिकाणी स्वच्छ होईल.
हे झालं ऍसिड ट्रीटमेंट. मग हे ऍसिड ट्रीटमेंट कधी करावी? तर एक 3 ते 4 महिन्यातून एकदा ऍसिड ट्रीटमेंट करावी. वर्षातून 3 ते 4 वेळेस ऍसिड ट्रीटमेंट झालीच पाहिजे. हे झालं ऍसिड ट्रीटमेंट संदर्भात. पण प्रत्येक महिन्याला तुम्ही एंड कॅप खोलणं गरजेचं आहे. एंड कॅप खोलल्यानंतर काय होतं, जे माती असतील किंवा जे क्षार असतील ते बाहेर निघण्यास त्या ठिकाणी शेवं असेल ते बाहेर निघण्यास त्या ठिकाणी मदत होत असते. मग हे शेवं कमी येण्यासाठी किंवा क्षार कमी येण्यासाठी काय उपाय आहेत का? तर त्याच्यामध्ये सँड फिल्टर असतील, स्क्रीन फिल्टर असतील, ज्याच्यामध्ये तुम्ही जर समजा तळ्यातील पाणी वापरत असाल किंवा नदीतील पाणी वापरत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी सँड फिल्टर वापरणं गरजेचं आहे. त्याच्यातून शेवं पूर्णपणे नाही म्हणता येणार आपल्याला, थोडं अटकण्यास मदत होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्क्रीन फिल्टर हा वापरलाच पाहिजे, त्याच्यातून क्षाराचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होत असतं. हे जर केलं तर आपलं ड्रीप जे आहे ते ड्रीपचं जास्त वर्ष टिकू शकतं आणि आपला त्याचा पिकाला सुद्धा फायदा होत असतोय. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितलात. तसेच आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. काय तुमचे जे नवीन विषय असतील त्याच्यावर व्हिडिओ पाहिजे असेल त्याच्यावर कमेंट करा. तुम्ही जर इंस्टाग्राम वापरत असाल तर AgroSun Farmer या इंस्टाग्राम पेजला जाऊन फॉलो करा. धन्यवाद.